गुड मॉर्निंग मंडळी, सकाळ झालेली आहे आणि आता मी चाललेली आहे दीदीकडे, कारण की आम्हा दोघींना जायचं आहे एका साखरपुड्याला. प्रीतला आणि भावना दोघांना पण सुट्टी नाहीये. तर आता प्रीत चाललाय कामाला, तर सकाळीच मला दीदीकडे घेऊन चाललाय. आता आठ वाजले, त्याची बस आहे सव्वा आठ साडेआठची. आता कधी पोहोचू आणि काय होणार आहे काय माहिती. प्रीतला बहुतेक उशीरच होईल, आज जरा धावपळच आहे. आणि दीदीने नाश्ता पण बनवला. तर दीदी बोली लवकर ये, पण आम्हाला सगळं घरचं उरकेपर्यंत थोडा उशीरच झाला. तर चला जाऊया दीदीकडे. ओवीसुद्धा असणार आहे, ओवीला आज स्कूलला सुट्टी आहे. तर दीदी, ओवी, मी जाणार आहोत साखरपुड्याला. हा कामाला जाईल. तर चला जाते दीदीकडे. Good morning. कोण आहे ते झोपलंय? Hello, good morning. झाली सकाळ. हॅलो, हे बघ तुझ्यासाठी काय आणलंय, फुल आणलंय मी बघ. हम्म. आम्ही झोपेतच आहोत. तुझा नाश्ता पण रेडी आणि जेवण सुद्धा रेडी.
ये.
उपमा बनवल्या तिने. आणि कसली मच्छी आहे ग?
ती हे आहे, बागडा आहे, बागडा.
बागडा आहे. अच्छा, जेवण चालू आहे.
आणि ती करली.
कालवण रेडी.
हा, करलीचा कालवण आहे.
ओके, सकाळ सकाळ रेडी.
हो.
आता आपण थोड्या वेळात रेडी होऊ ना.
हो.
प्रीतला जाशील ना बरोबर?
हम्म.
सव्वा आठ झाले.
पोचणार पोचणार.
मामा बाय बाय.
Bye bye. बघ तिकडे बघ, हलते बघ.
होय, गुड मॉर्निंग. <laughs> या व्यक्तीला तुम्ही ओळखता का? कोण आहे ही? <laughs> आमची आंघोळ झालेली आहे आणि जबरदस्तीने केस धुतलीत. तुला केस धुवायला आवडत नाही?
नुसतं शॅम्पू असं येतं.
असा शॅम्पू येतो म्हणून.
हा, परत डोळ्यात जातं.
ओके, तर दीदी माझी साडी इस्त्री करते. दीदी मस्त इस्त्री करते, मी तर कधी केली नाही इस्त्री. <laughs>
है ना.
सगळी तयारी चालू आहे आमची. तू येणार आहेस की नाही?
बघीन.
बघीन ना मग. ठीक आहे दीदी, आपण दोघे जाऊ. बरा झाला, चल.
आपण दोघे जाऊ.
Mutton parcel.
Mutton parcel तुला कोण देणार आहे? बघितलं, मटन बोलते पार्सलला. जो येईल त्यालाच भेटणार मटन. मटन खाण्यासाठी तू चाललीयस?
हा.
तिला मटण भेटत नाही.
तुला मटन भेटत नाही, चिकनच भेटतं.
नाही, चिकनच भेटतं.
मग आज खाऊ घे आपण. आणि फायनली मंडळी आपण रेडी झालेलो आहोत. मस्त साडी वगैरे नेसली, मेकअप वगैरे केलेला आहे. आता रिक्षावाला दादाला बोलवलं आहे, कारण की आम्हाला दोघींना घेऊन जायला कोण नाही आहे, म्हणून रिक्षा बोलवलं आहे. त्याच्यामध्ये बसू आणि मग तिकडे जाऊ आपण. दीदीसुद्धा दाखवते तुम्हाला कशी दिसते ती. मग आता ती फोटो काढते. ओवी अजून आमची रेडी होते, तर तिघीसुद्धा मस्त अशी रेडी होतो, फोटोज वगैरे काढतो आणि मग जातो.
कसं वाटतंय?
हम्म, छान दिसतेस.
चांगलं वाटतंय?
हम्म.
ओके, आता फक्त फोटोग्राफर कुठे आहे आपला, त्याला बोलूया. ओवी येईल काय?
येईल ये.
नाही, आमची ओवी मॅडम रेडी आहे. हॅलो,
हॅलो,
मला बोलते तिकडे मटन भेटेल ना खायला, बोलते मला. काय ग. आणि दीदी सुद्धा रेडी आहे. रेडी का? चला,
मी सकाळी पण जेवलंय मच्छी मच्छी आणि तर फ्रेंड, आता आम्ही चाललोय साखरपुड्याला.
केलेला त्याला थांब. सकाळी पण जेवले. <laughs>
होई कशाला चाललं होई?
ओवी फक्त मटन खायला चाललंय. सगळी तुला हसतील. पहिले विचार पहिले विचारलं जेवायला काय आहे ना.
इथून आम्ही इथून या दुकानात गेलो.
पुन्हा नारळ होता तिथे वरती ठेवायचा. नारिकेल फलन्यासे इदं फल चांगला सिद्धदम. तीन वेळा अक्षदा वाहा. मातृदेवो भव, पितृदेवो भव, अतिथी देवो भव. पळीभर पाणी नारळाला घालायचं. अस्मिन फुगे फल तांबूल सुवर्ण निष्क्रिय पूजना.
ओके, हा आयडिया चांगली आहे पण, है ना, एकदम हायजेनिक.
वेग पण पेढा वेगळाच आहे.
प्रशांत कॉर्नरचं आहे आणि त्याच्यावर नाव पण दिले, कस्टमाइज आहे, वरुण आणि सुनीता.
हो
आणि आता आम्ही जेवलो, आमच्या चाललो घरी.
चाललो घरी.
रिक्षावाला दादाला फोन केला की आम्हाला न्यायला ये. त्यालाच सांगितलेलं पप्पाने की या दोघींना सोड, परत घेऊन ये, कारण की आम्हा दोघींना घेऊन कोण जाणार, कारण का जिजू पण कामाला गेलेत, माझे मिस्टर सुद्धा कामाला गेलेत. असं झालं. आमच्या गावामध्ये असं स्टँडवरच रिक्षा असतात, गावागावात रिक्षा नसतात, त्यामुळे सांगावं लागतं रिक्षावाल्याला. तर आमच्याच गावात त्याला सांगितलंय, तर चला जातो घरी. मस्त झाला साखरपुडा, जेवलं वगैरे, सगळी माणसं भेटली.
हॅलो.
गुड इव्हिनिंग मंडळी, संध्याकाळ झाली, आम्ही दोघीच झोपलो होतो. या मॅडमना काही झोपच नव्हती येत. काय करत होतीस ती? टी व्ही बघत होती ओवी, है ना.
हा
आणि नंतर ती तिच्या आजोबांसोबत बाहेर गेली होती. आम्ही दोघी मस्त झोपलो, दमलो होतो, कारण का मी सकाळी लवकर उठून प्रीतला डबा वगैरे दिला आणि मग तो गेला कामाला, परत इकडे आले आणि मग साखरपुड्याला गेले. आज खूपच अशी धावपळ होती.
आता आम्ही अ, पकोडे खाणार आहोत.
ओ ओवी चालली आता गावातल्या दुकानामध्ये, तिला काहीतरी खाऊ पाहिजे. गुड्डी मावशी काहीतरी खाऊया आपण. खाऊया, ठीक आहे जा काहीतरी आण, सुट्टी आहे तिला तर. हां, तर आजचा दिवस होता असा खूप मजेशीर, सगळीजणं भेटले, बरं वाटलं जरा. आई पप्पा नव्हते, आई पप्पा गेले होते पनवेलला, त्यांना एक लग्न होतं तर ते अटेंड करायला गेले होते. मग आम्ही इकडे गेलो साखरपुड्याला असं. तर हा जो साखरपुडा होता तो माझ्या आत्याच्या नातीचा होता, त्यामुळे सगळी आमची माहेरची माणसं सगळी भेटली. सगळेजण आई बाप्पांना विचारत होते, पण आई बाप्पा तिकडे होते, आई बाप्पा येतील. तर तर काय म्हणत होते मी,
ते काय माहिती. तर आता आम्ही खाणार पकोडे.
तिचं नुसतं पकोड्यांवरच चालले. गुड्डी मावशी पण पकोडे खाऊया म्हणजे ठीक आहे चल. गुड्डी मावशी आज खूप दिवसांनी म्हणजे सकाळी आले मी आणि आता जेवूनच जाणार. दीदी बोलली जेवण काय करू नको तिकडे, इकडूनच जेवून जाता. प्रीत येईल सव्वा सातला, तर फ्रेश होईपर्यंत जेवणाचाच टाईम म्हणून. तर मग मला ठीक आहे चल इथूनच जेवून जाते, तर उद्या परत सकाळी त्याला कामाला जायचं आहे असं. तर ओवीला पाठवते दुकानावर खाऊ आणायला. आणि आमचं असं जवळ दुकान नाही, गावामध्ये आहे आतमध्ये.
मी
तर मॅडमची सायकल घेऊन ती हळूहळू जाते हल्ली दुकानात. पण आता कशी मोठी झाली ओवी की नाही, पाचवीला गेली, आता हाईट पण वाढली.
हा
मग सायकल घेऊन हळूहळू गावातल्या दुकानात जाते, काय लागलं असेल तर खाऊ वगैरे. ओके
हा, बाय बाय. चल मी आणायला जाते.
ओवी बाय बाय.
Bye bye.
थंडी लागते, स्वेटर घातल्यास तर काय गा? पिशवी घेतलीस काय?
पिशवी घेतात.
हा ठीक आहे, सावकाश जा. डास आलेत ना. हम्म. ओवी हे कोण आहे आमच्याकडे आलंय? चलो बाय बाय. येतेस का घरी?
Bye bye.
Bye bye. आज बघ केस.
चला मंडळी.
चलो निघालं मामा आला कामावरून, मला न्यायला. दाखवते होती तुम्हाला.
बघ केस आहे बघ माझी.
लांब झालीत लांब. चलो मी स्कार्फ वगैरे बांधलाय, थंडी आहे खूप.
आ, थंडी
चलो बाय बाय. ए बाय बाय पोरींनो.
बाय बाय.
काय मायलेकीचं प्रेम चालू आहे.
चला या मग आता. ए, आमच्याकडे ये वस्तीला.
ना, थंडी वाजते, थंडी वाजते.
ए आमच्याकडे डोंगरा, आमच्याकडे जाम थंडी आहे.
जाम थंडी आहे ना.
मग काय धुकं पण जाम.
तुम्हाला सांगू का, हा एक- हा हे हे नाही आहे, स्कार्फ नाही आहे.
हे मा हे माझ्या बहिणीने मला दिले, कारण का मी स्कार्फ आणला नाही येताना. ओके, तिचं म्हणणं आहे की तू माझ्या मम्मीची वस्तू का घालते, फक्त माझं तिने घातलं चालतं, मग तिच्या मम्मीचं घालणं चाललं नाही.
हो बस.
काय माझी बहीण आहे ती. अय, तू येण्याच्या अगोदर ती माझी बहीण आहे.
मग आला
मग का आला का आला? मी पहिला बाबू होतो तिचा, विचार.
नाही,
पहिले ती माझ्यावर प्यार करायची.
पण तू ती- तू तुझ्या पोटने थोडी चाललीस.
अरे पण आम्ही एका रक्ताच्या आहोत.
रक्त आला तर काय,
<laughs>
रक्त हिरवा पण असतो.